नमस्कार सर्वांनाच, शुभ सकाळ. मित्रांनो, काल एक भव्य दिवस पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि या मैदानातील सेमी क्रमांक 4 एक टॉपचा सेमी होता. याच सेमीमध्ये बकासुर आणि साई होता आणि याच सेमीत वादळ आणि हरण्या होता. पण मित्रांनो, बाजी मारली काशी आणि फौजीने. मित्रांनो, आता काशी नक्की कोणत्या मैदानात पळेल? 17 तारखेला एक भव्य दिवस विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान पार पडतंय, विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. आणि या मैदानामध्ये काशी आपल्या पाहताना दिसेल. काशीसोबत कोण पळेल? मित्रांनो, जर काशी आणि बकासुर हा जोड जुळून आला तर या गाडीला स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्की सांगा. बघूया, जर हा पायरा 100% फिक्स झाला तर नक्कीच तुमच्यापर्यंत अपडेट मी देण्याचा प्रयत्न करेनच. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, या मैदानात 1 नंबर बक्षीस आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला 71,000, 3 नंबरला 51,000 आणि महत्त्वाचं म्हणजे या मैदानाला मान आहे हिंद केसरीचा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.